वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
मग मला माझे बाबा आठवले. त्यांना सुद्धा आपल्याबद्दल कुठे आम्ही अजून सांगितलं. त्यांनी जर असाच विरोध केला तर?
तर मी नाही राहू शकणार तुझ्याशिवाय.
हीच कंडिशन तिची होती.
केतन आणि हर्षदाने जर का आत्तापासून हातपाय हलवायला सुरुवात केली नाही ना, तर नंतर सगळंच अवघड जाणार आहे. अगं लग्न म्हणजे दोन घरांपुरतं मर्यादित सोपास्कार नाही. आजूबाजूचे नातेवाईक सगळेच तुमच्याकडे बघत असतात. अशा वेळी जर 2 महिने एकत्र राहून आणि मग आम्ही नाही हो त्यातले असं म्हणालात तर कोणी विश्वास ठेवेल का?
कोल्हा झाडाखाली बसला. झाडाखाली.
हा बरोबर.
पण कोल्हा झाडाखाली का बसला? तो तर द्राक्षाखाली बसतो ना. कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
अरे वा, ही म्हण तुला कशी माहिती?
काकी नेहमी म्हणते, तुला काही येणार नाही, तू माठ आहेस.
असं तुला कोण म्हणालं?
काकी नेहमी म्हणते, तुझ्यासाठी शिकणं म्हणजे कोल्ह्याला द्राक्ष, आणि त्याला ती कधी मिळणारच नाहीत. कोल्ह्याला द्राक्ष नेहमी आंबटच असतात. ए दीदी, मला ना आंबट खावंसं वाटतंय.
काय?
हो, म्हणजे मला कसं तरी होतं, मग माझ्या पोटात पण दुखतं, मला उलटी पण होते आणि मला आंबट पण खावंसं वाटतं.
सलोनी.
दीदी, मी माती पण खाल्ली, हे बघ.
सायली, मला वाटतं तू उगाच शंका घेतेस. तू सुरेखा दीदीला कळवलंस का?
नाही रे, आजकाल तिचं काम खूप वाढलंय. रात्री पण उशिरा घरी येते ती. तिला काय तिचे कमी व्याप आहेत का? कुणालाच नाही सांगितलंय मी अजून. कुणाला तरी सांगितलं तर मन हलकं होईल म्हणून तुला सांगते एवढंच.
एवढंच? अच्छा अच्छा. <laughs> आणि मला वाटतं की मी तुझा खूप जवळचा आहे आणि नाही एवढंच. नाही ठीक आहे ठीक आहे.
अरे
नाही नाही, नशीब माझं <laughs> की एवढं सांगितलं. Thank you madam, thank you very much.
मस्करी नको करूस रे, खरंच तिचं वागणं खूप गूढ होत चाललंय. मला तर कधी कधी शंका येते की
थांबलीस का?
नाही, काय नाही.
सायली, तुला वाटतंय की ती प्रेग्नंट आहे, बरोबर? मला कळतात तुझ्या भावना. अगं पण असं कसं होईल? ती असते सतत घरात आणि तुमच्या घरात सगळ्या बायका.
हे बघ मोहन, तू आत जा बघू.
ठीक आहे, चल सलोनी, मला तुझी खोली दाखव, चल.
हा चल.
हा नमस्कार.
कशात?
हा बरी आहे, बस. काही महत्वाचं काम होतं का?
हां हो, नाही म्हणजे <laughs> तसं काम नव्हतं, पण झालं काय माहितीये, मी माझा मोबाईल घरी विसरलो की कॉलेजमध्ये, मला आठवत नाही हो. आणि नेमकी माझी बाईक इथेच खराब झाली. खराब झाली म्हणजे पेट्रोल संपलाय. तर मी काय विचार केला, आता इथे आहे जवळपास, तर मग फोन करून सायलीला सांगतो ना कॉलेजमध्ये, ती असेल तर मोबाईल घेऊन येईल माझा. बरं मी निघतो.
हो ये.
काकू, घरात कोणी नाही ना?
नाही, कोणी नाही.
अच्छा ठीक आहे.
येतोस ना आता?
हा हो हो हो.
ये. ये.
काय रे, काय झालं?
हां
काय रे, काय झालं?
हां, काय नाही. तू नको तो विचार करतेस असं मला वाटतंय. आणि मनात जर शंका असेल ना तर त्याचं निरसन योग्य वेळी करायला पाहिजे. सरळ डॉक्टरांकडे न्या आणि टेस्ट करून घ्या ना.
असं काही नसणार म्हणत होतास आणि अचानक टेस्टपर्यंत पोचलास, म्हणजे माझी शंका रास्त आहे असं होतं ना?
तुझ्या शंकेला मुळं फुटायला नको म्हणून मी हा उपाय सांगितला. शंकेचं रोपटं वेळेत उपटून टाकावं.
दुसऱ्याला सल्ला देणं किती सोपं असतं ना.
हे बघ, तुझा रोग माझ्याकडे आहे का? प्लीज आता तू सुरू होऊ नकोस. हा, कालपासून ते हर्षदाचे अण्णा आलेत, त्यांच्यामुळे घरात जो काय पेच उभा राहिलाय ना, असं वाटतंय ज्वालामुखीच्या तोंडावर बसलोय.
कुणी तयार केला हा ज्वालामुखी?
अरे 15 दिवसांपूर्वी म्हणत होतीस की मी एक महान कार्य केलंय आणि आज
अगं आता महिना झाला ना त्यांच्या नाटकाला, नाहीतर नाटक करता करता खरंच नवरा बायको व्हायचे.
ए, असं नाही होणार.
असं होऊ नये हेच मला वाटतं. पण आगीजवळ लोणी नेलं की ते वितळतच ना.
या कार्याचा एंड आता भयानक दिसायला लागलाय मला.
भयानक.
तुम्ही दोघं एकाच खोलीत झोपता ना?
एकाच पलंगावर म्हण.
काय?
नवरा बायको कसे झोपतात?
अरे पण तुम्ही नवरा बायको नाही आहात ना.
अगं पण दाखवायला तर तसंच लागतं ना. पण आमच्यामध्ये 2-3 लोड असतात ना.
जाऊ दे बाबा, मी काही बोलतच नाही तुझ्याशी.
अगं हो हो, रिलॅक्स. असं काही झालेलं नाहीये. ती पलंगावर झोपते आणि
तू काय
मी खाली जमिनीवर झोपतो. अरे एकदा अचानक जमिनीवर झोपताना आईने पकडलं.
पकडलं?
हो,
म्हणजे नक्की काय करत होतात तुम्ही?
म्हणजे ए माठ, मला जमिनीवर झोपताना पकडलं.
अच्छा, मग मग
मग काय, अचानक कारण मी आलो.
काय की तुझ्या पाठीत उसण भरली आणि म्हणून तुला गादीवर झोपायचं नाहीये?
हे पण कारण मस्त होतं नाही?
म्हणजे तू दुसरं काय कारण सांगितलंस?
हो,
कुठलं?
तेच ते आपले लेडीज प्रॉब्लेम.
आणि हे कारण तुला सुचलं?
<laughs> मग आहे की नाही मी हुशार.
तुझी हुशारी ना दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तू आईला फसवतेस तसं मला सुद्धा फसवत नाहीयेस ना?
हा विचार तू कर.
केतन,
कमॉन सायली, मस्करी पण तुला कळत नाही.
हे बघ, मला ना आता काहीच कळत नाहीये. सतत काही ना काहीतरी मागे लागलेलं असतं. संकट संपतच नाही तरे. डोकं बधीर व्हायला लागलंय. देव तरी किती परीक्षा घेतोय काही कळत नाहीये. थोडं कुठे नॉर्मल आयुष्य व्हायला लागलं ना की एक नवीन समस्या. आता काहीच नाही तर सलोनी आणि तुझ्या जीवनात आलेलं हे वादळ.
हो ग, हे वादळ कधी संपतंय याची वाट मी बघतोय. एकदा वाटतं अण्णा आलेत ना तर सगळं खरं खरं त्यांना सांगून टाकावं.
अरे मग सांग ना, खरंच सांग. जेवढं ताणाल ना तितकं तुम्हालाच जास्त त्रास होणार आहे. लग्न म्हणजे खेळ नसतो रे. तुझ्या घरच्यांच्या, हिमांशूच्या, माझ्या माझ्या घरच्यांच्या, सगळ्यांच्याच नजरेत येतं रे ते. उद्या हे सगळं निस्तरताना काय होणार आहे कळतंय का तुला? लोक छितू करतील रे.
हे सायली, नको ना घाबरवूस. मोठ्या मुश्किलीने एक एक दिवस मी संपवतोय.
त्यापेक्षा हे प्रकरण संपवा. काय होईल ना ते एकदाच होईल. वाईट नाही तर चांगलं, पण नका खेळू रे आता.
हो, असंच खरं तर करायला हवं. एक मिनिट, हर्षदाचा कॉल आहे. कालपासून हिचा कॉल आला ना की मनात धडकीच भरते. हां बोल ग.
आई बाबा बँगलोरला निघाले.
अचानक?
हो, तिकडे काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
मग आई का जाते?
मी नाही विचारलं.
नकोच विचारू, जाते तर एका अर्थी चांगलंच आहे. कधी जाते?
आई तयारीच करतात.
हां ठीक आहे, येतो मी. तू बरोबर म्हणतेस सायली, संकट काही संपत नाही आहेत. आई अचानक बँगलोरला निघाली आहे.
म्हणजे घरी तुम्ही दोघंच?
हो, अण्णा आहेत म्हटलं मॅडम.
अरे हो, सॉरी.
ठीक आहे चल, निघायला हवं. तासाभरात मला पोचायला पाहिजे.
हो, मला पण निघायला हवं. आजकाल घरी लवकर जावं लागतं, काकींचे दौरे चालू आहेत ना.
चल चालता चालता बोलूया. बँगलोरला काय झालंय मला कळायला हवं.
का कोण जाणे हर्षदा, पण मी उगाच इथे आलो असं वाटायला लागलं. आल्यापासून जे बघतोय ते काही बरोबर वाटत नाही. काहीतरी बिनसलंय. तुझ्या सासूबाईंना म्हणायचं एक, पण त्या बोलतात वेगळंच. त्यांच्या बोलण्यावर तुझं असं घाबरणं, इतकी काही तू भित्री नाहीयेस. आणि तरी ए हर्षदा, मला खरं खरं सांग, तुला अजून त्या लांडग्याची आठवण येते? अरे जावई बापू, या या, लवकर आलात. विमान वेळेत सुटलं वाटतं.
नाही म्हणजे अर्धा तास उशीर होता, पण अशा पावसाळी वातावरणात अर्धा तास म्हणजे काय विशेष नाही. तुमचं काय बोलणं चाललं होतं?
नाही, हे तसं काही विशेष नाही, पण आता तुम्ही विचारलं म्हणून सांगतो. आम्ही तुमच्यापासून एक गोष्ट लपवून ठेवली होती.
कोणती?
आमच्या, खरं तर आता तुमची म्हणायला हवं, तुमच्या हर्षदाच्या पूर्वायुष्यात एक मुलगा होता, हिमांशू प्रधान. मुलगा कसला, लांडगाच तो. माझ्या इस्टेटीवर डोळा ठेवून हिला फसवत होता.
अण्णा,
तू गप्पा बस. लपवून ठेवण्यापेक्षा सगळं खरं सांगून टाकलेलं चांगलं असतं.
मला माहिती आहे.
काय?
हो, हर्षदाने मला सांगितलं.
तुम्ही खरं बोलताय?
अगदी खरं बोलतोय. लग्नापूर्वी आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हाच हर्षदाने मला सगळं सांगितलं.
आणि तरीही तुम्ही तिच्याशी लग्न केलं?
लग्न म्हणजे
तुमचे आभार कसे मानू मी?
आभार वगैरे कसले म्हणताय अण्णा, पण मला तुम्हाला एक विचारायचं आहे.
विचारा ना.
केतन नको.
काय नको? काय विचारायचं आहे?
पण मला तुम्हाला एक विचारायचं आहे.
विचारा ना.
केतन नको.
काय नको? काय विचारायचंय? जावई बापू,
तुम्ही त्या मुलाला पाहिले?
पाहिलं ना, चांगलं पारखून घेतलं. त्याचा डोळा माझ्या इस्टेटीवर होता.
मी आत जाते.
थांब, हिला अजूनही तो बरोबर वाटतोय. कमाल आहे.
अण्णा, तुम्ही मोठे आहात, तुमचा अनुभव दांडगा, तरी कधीतरी आपल्याकडून माणूस ओळखण्यात चूक नाही होऊ शकत?
जावई बापू, अहो तुम्ही हिची भाषा बोलताय. नाही, ऐकायला थोडं बरं वाटतंय. बायकोशी असंच एकरूप व्हावं, पण म्हणून तिच्या मूर्खपणाला दुजोरा देऊ नये. आणि आता त्या विषयात राहिलंय काय, संपला तो. मुळात मीच चूक केली, त्याचा विषय काढायलाच नको होता.
नाही नाही अण्णा, विषय काढला ते बरं केलं, कारण तो विषय अजून संपलेला नाहीये.
प्लीज नको तो विषय. तुमच्या दोघांच्या पाया पडू का? अण्णा, आत्ता कुठे तुम्हाला बरं वाटायला लागले, परत तुम्ही स्वतःला त्रास करून घेणार आहात का? तुम्हाला हिमांशू आवडला नाही, मी गप्प बसले. तुम्ही लग्न कर म्हणालात, मी लग्न केलं. मग तरीही आता परत का? मला तुम्ही हवे आहात.
हे बघ हर्षदा, अण्णांना काहीही होणार नाही.
तू त्यांना किती ओळखतोस?
अगदी थोडं, ऑफकोर्स तुझ्यासमोर अगदी नगण्य, पण जे काही कळलंय त्यावरून एक कळलं की अण्णांना काहीही झालेलं नाहीये.
काय
अण्णा, मी बरोबर बोलतोय ना?
असं काही नाही, <coughs> मला थोडा त्रास होतोय.
अण्णा,
अण्णा, तुमचा डॉक्टर अतुल वेदक माझ्या चांगल्या परिचयाचा निघालाय.
काय सांगतोयस हे केतन?
मला खरंच खूप त्रास होतोय.
अण्णा,
हर्षदा, पाणी आण.
अण्णा, अण्णा सॉरी सॉरी, मी मस्करी केली हो. म्हणजे नाही, माझ्या कोणी असा ओळखीचा नाहीये, माझा स्वभाव असा आहे. सांग ना हर्षदा.
हो, पण माझं हृदय वीक आहे.
हो सॉरी सॉरी.
मला वाटतं मी आत जाऊन पडतो.
हो चला.
गडबड दिसतेय नक्कीच. मी आपला सहज खडा मारून बघितला, नेमक्या ठिकाणी लागला. काहीतरी गौड बंगाल आहे. जाणून घ्यायला पाहिजे.
काय चाललेलं तुझं? हा, काय बोललास तू हे? मी तुला सांगून ठेवते.
काय सांगून ठेवते, ऐक मला आधी सांग, अण्णांना हा त्रास कधीपासून होतोय?
हे बघ, तू उगाच फालतू संशय घेऊ नकोस.
अगं तू माझा ऐक, मला काय सुचलं माहित नाही, मी सहज खडा मारला. ठरवून नाही ग, अगदी सहज. तुला माहिती आहे ना मस्करी करण्याचा माझा स्वभाव आहे. मस्करी केली आणि एक अंधुशी शक्यता दिसली, अण्णांची प्रकृती ठीक नसेल, पण इतकी काय खराब नाही आहे की तू त्यांच्या मर्जीविरुद्ध लग्न केलं असतंस ना तर त्यांची प्रकृती ढासळली असती.
तू खरं बोलतोयस?
मी शक्यता सांगतो, ज्या प्रकारे ते रिॲक्ट झाले ना त्यावरून तरी मला असंच वाटतंय. हर्षदा मला सांग, आपण अचानक लग्न केलं त्यावर माझ्या आईने किती विरोध केला. विरोध म्हणण्यापेक्षा संशय. पण अण्णांनी तसं केलं का? त्यांना कुठल्याही परिस्थितीत तू माझ्याशी लग्न करणं हे महत्वाचं होतं. हर्षदा, खरं तर मी पुण्यात, पण माझ्या मामाप्रमाणे त्यांनी त्यांना का बोलवलं नाही असा गदारोळ करायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं केलं नाही. गडबड आहे हर्षदा, गडबड आहे, शोध घे, शोध घे.
हो रे, मलाही हळूहळू पटायला लागलंय तुझं म्हणणं. अण्णा उद्या पुण्याला जायचं म्हणतात, मी त्यांच्या बरोबर जाते.
हे बघ, हे बघ, इतक्या लगेच नको, त्यांना संशय येईल.
केतन, अण्णांनी जर काही नाटक केलं असेल ना तर मला त्याच्या मुळाशी जायला हवं. आणि या सगळ्यात तू आणि तुझी माणसं भरडली जातात, मला त्याचीही काळजी घ्यायला हवी. मी पुण्याला जाणार.
ठीक आहे बाबा, ठीक आहे, पण जे काय करायचं ते सांभाळून कर, आणि पाहिजे तर त्या हिमांशूची मदत.
नाही, आता हे मी शोधून काढणार. पण अण्णा असा खेळ खेळतील माझ्याबरोबर असं वाटलं नव्हतं रे मला. तुझा आणखीन एक उपकार झालाय माझ्यावर.
चक्क. आणि त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये म्हणाली होतीस की मला स्पर्शही करू नकोस.
तेव्हा मी तुला ओळखत नव्हते, पण आता मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकते. मला खरंच एक चांगला मित्र मिळालाय. Thanks.
You welcome.
मला कसं तरी होतंय.
कसं तरी म्हणजे काय होतंय तुला?
माझं पोट दुखतंय आणि मला कसं तरीच होतंय.
बाबू, मग आपण दवाखान्यात जाऊया का? हा,
मी तुम्हाला सगळ्यांना ओळखतो.
कसं काय?
मी तुमच्या इथे घरी बऱ्याचदा येऊन गेलोय.
मग कधी भेटला नाहीस तू?
आमच्या आईची कृपा.